मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मान्सून संबंधीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. पुढील 4-5 दिवसांमध्ये मान्सून हा महाराष्ट्रभर व्यापणार आहे आणि मान्सूनच्या वाटचालीला किंचित ब्रेक लागलेला आहे. या संबंधीची महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर काय माहिती आहे हे सविस्तर व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, पोषक स्थिती अभावी मान्सूनच्या वाटचालीला किंचित ब्रेक लागलेला आहे. राज्याच्या काही भागामध्ये पुढील 4 दिवस तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या दरम्यान येत्या 4-5 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्र व्यापण्याची दाट शक्यता या ठिकाणी हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, अरबी समुद्रातून येणारे बाष्प तसेच राज्यावर असलेल्या द्रोणीय स्थितीमुळे गेले काही दिवस राज्यामध्ये मान्सूनचा दमदार पाऊस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा आपल्याला रेड अलर्ट देखील बघायला मिळालेला आहे. परंतु 13 जूनपर्यंत राज्याचा 90% भाग मान्सूनने व्यापलेला होता. परंतु आता बाष्पाचं प्रमाण या ठिकाणी कमी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे जळगाव, अमरावती, चंद्रपूर अशी मान्सून रेषा आहे. येत्या 4-5 दिवसांमध्ये मान्सून पुढे सरकण्याचा अंदाज देखील या ठिकाणी असणार आहे. सर्वसाधारणपणे 15 जूनला मान्सून राज्य व्यापत असतो. मात्र पोषक हवामान अभावी त्याला आता आणखी वेळ लागणार आहे. म्हणजेच पुढील 3-4 दिवस या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यासाठी मान्सूनला वेळ लागण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासोबतच मित्रांनो, राज्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान राज्यामध्ये अनेक ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासोबत व वादळी पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज पाहून पेरणी करावी असे आवाहन या ठिकाणी हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, उत्तर भारतामध्ये उष्णतेच्या लाटेचा रेड अलर्ट असणार आहे. पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये गेले काही दिवस उष्णतेची लाट असून यामध्ये दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये अतितीव्र उष्णतेने कहर केलेला आहे. पुढील 3 दिवस या भागामध्ये उष्णतेचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. गुरुवारी बिहारमधील बक्सर येथे सर्वाधिक 47.2 अंश सेल्सिअस इतके कमाल तापमान नोंदवण्यात या ठिकाणी आलेले आहे. इतर राज्यामध्ये उष्णतेचा ऑरेंज व येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती मान्सूनबद्दलची पुढील 3-4 दिवसात काय अपडेट असणार होती ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेलीच आहे. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.